नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थ या श्लोकात सांगतात की तू भगवंताचा सेवक बनून राहा. एकदा का तू त्याचा सेवक झालास म्हणजे या संपूर्ण पृथ्वी तलावर तुला कसलीही भीती नाही, अगदी कळीकाळाची सुद्धा नाही. भगवंताच्या भक्ताला म्हणजेच सेवकाला वाकड्या नजरेने पाहण्याची कुणाचीही हिंमत नाही असा दिलासाही ते देत आहेत. सेवक कुणाला म्हणायचं? केवळ नोकरी करतो तो, पण तो तर चाकर झाला. समर्थांनी मुद्दाम सेवक हा शब्द वापरला आहे. जो आपल्या धन्याची सेवा करतो तो सेवक. पुन्हा या सेवेत व्यवहार नसतो, आर्थिक व्यवहार तर मुळीच नसतो. धन्याची सेवा करणं हेच त्याचे जन्माचे सार्थक आहे व जे निष्ठेने पार पाडतात तेच खरे सेवक. सेवेप्रतीही निष्ठा पाहिजे व मालकाप्रतीही निष्ठा पाहिजे. पुन्हा ही सेवा अनन्य भावाने एकमेवा द्वितीय अशी असली पाहिजे. ती जर असली तर खऱ्या अर्थाने तो सेवक होतो. अशा सेवकावर भगवंताची कायमच कृपादृष्टी असते. त्याच्याकडे वक्रदृष्टीने कुणी पाहणार नाही. यापुढे जाऊन आपल्याला असं म्हणता येईल की एकदा का भक्त सेवक झाला, भगवंताचा लाडका झाला की तो आपोआपच सुखदुःखांच्या पलीकडे पोहोचतो. त्याला कसलाही त्रास जाणवत नाही. भगवत भक्ती हेच त्याचे प्रमुख उद्दिष्ट होऊन बसते. त्यामुळे तहान भूक हरपून तो परमेश्वराची भक्ती करीत असतो. त्यामुळे त्याला कोणी त्रास दिला, दुःख दिले तरी त्यात त्याला सुखच वाटत राहते. देहे दुःख ते सुख मानित जावे हे त्याने पुरेपूर अंगीकारलेले असते. त्यामुळे सुखदुःखातीत होऊन तो परमेश्वर चरणी लीन होतो. हाच दिलासा समर्थ देतात. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ या त्रैलोक्याचे सर्व लोक ज्याची स्तुती करतात, ज्याला भजतात, पूजतात, असा तो भगवंत आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाही. त्यांचा उद्धार तो करतोच करतो. त्यामुळे त्याला कसलेही भय नाही. त्यासाठी उच्च प्रतीची भक्ती व उच्च प्रतीची भगवन निष्ठा समर्थ रामदासांना अपेक्षित आहे. जय जय रघुवीर समर्थ.